आज कमीत कमी आम्ही दहा हजार पोस्टकार्ड मुख्यमंत्री यांना पाठवणार आहोत. पहिले शांततेच्या मार्गाने जे काही संविधानाने आम्हाला हक्क दिले त्या मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत आणि जर सरकारने आमच्या त्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर प्रहार संघटनेचे सर्वस्व जे बच्चू कडू आहेत, आजपर्यंत दिव्यांगांसाठी लढतात, त्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर एक अनोखा आणि मोठा मोर्चा आम्ही करणार आहोत. सरकारला आम्ही जागा केल्याशिवाय राहणार नाही.
वाशी रेल्वे स्थानक परिसरात प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे कोकण विभाग अध्यक्ष Suresh Mokal यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांची पेन्शन वाढवण्याकरिता रेल्वे प्रवाशांकडून मुख्यमंत्री यांना पोस्ट कार्ड लिखो अभियान राबवण्यात आले. Suresh Mokal आणि कोकण विभागातील दिव्यांग व्यक्तींची अशी मागणी आहे की Maharashtra शासनानं कोणतीही मागणी नसताना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये पेन्शन चालू केली. त्यातच नवीन सरकार आल्यावर ती पेन्शन एकवीसशे करण्यात आली. परंतु ज्या दिव्यांगांना दोन हात नाहीत, पाय नाहीत, डोळे नाहीत त्यांची पेन्शन फक्त पंधराशे रुपये. दिव्यांग व्यक्तींनी हे देखील स्पष्ट केलंय की स्वातंत्र्य मिळून पंचाहत्तर वर्ष झाली, परंतु दिव्यांगांची पेन्शनमध्ये कोणतीही भक्कम वाढ होत नाहीये. मंत्रालयावर अनेक आंदोलनं झाली, परंतु या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली नाही. म्हणूनच या महत्त्वपूर्ण बाबींकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने रेल्वे प्रवाशांना विनंती करून पोस्ट कार्डवर मुख्यमंत्री यांना दिव्यांगांची पेन्शन सहा हजार होण्यासाठी पोस्ट कार्ड लिखो अभियानाच्या माध्यमातून विनंती करून हे पोस्ट कार्ड पाठवले जाणार आहेत.
लाडक्या बहिणीला न मागता एकवीसशे पेन्शन केली गेलेली आहे, पण ज्या दिव्यांगाला डोळे नाहीत, पाय नाही, हात नाही अशा दिव्यांगाला फक्त पंधराशे पेन्शन आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, अनेक वेळा मागणी करून दिव्यांगांची पेन्शन वाढत नाही. महागाईने सर्व उच्चांक गाठले आहेत. दिव्या ग्रामीण भागातील, खास करून ग्रामीण भागातील दिव्यांगांचं तर जगणं कठीण झालं आहे. अशात वारंवार मागणी करून सरकार दिव्यांगांची पेन्शन वाढवत नाही. म्हणून आम्ही आज छोटी मोहीम आखलेली आहे की रेल्वे प्रवाशांना आम्ही आवाहन करतोय, तुम्ही मुख्यमंत्री यांना तुमच्याकडून आमची पेन्शन वाढवण्यासाठी तुम्ही एक पोस्टकार्डवर मुख्यमंत्र्यांना विनंती करा की दिव्यांगांची पेन्शन सहा हजार झाली पाहिजे. म्हणून आम्ही एक आज अ- अनोखा अभियान राबवलं आहे. या अभियानाला रेल्वे प्रवाशांकडनं फार प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज कमीत कमी आम्ही दहा हजार पोस्टकार्ड मुख्यमंत्री यांना, ते पण रेल्वे प्रवासी आणि सामान्य नागरिकांकडनं लिहून पाठवणार आहोत. Maharashtra तील ग्राम खेडेगावातील प्रत्येक दिव्यांग तर पाठवतोयच, पण सामान्य नागरिक पण या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद देत आहे. हा जो विषमता आहे, ज्याला जी सुदृढ महिला आहे तिला एकवीसशे पेन्शन आणि ज्याला दोन हात नाही, दोन पाय नाही, जो समाजातील अत्यंत दुर्बल घटक आहे त्याला पंधराशे पेन्शन, या विषमतेवर सरकारने कुठेतरी विचार करावा आणि या विचाराला भाग पाडण्यासाठी आज आम्ही पोस्टकार्ड अभियान करत आहोत.
यावेळी Suresh Mokal यांनी असाही इशारा दिलाय की याच मागणीच्या अनुषंगाने तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दरम्यान आंदोलन केलं जाईल आणि या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे प्रमुख माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर मोर्चा काढला जाईल.
येत्या तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दरम्यान आम्ही पहिले शांततेच्या मार्गाने, जे काही संविधानाने आम्हाला हक्क दिले त्या मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि जर सरकारने आमच्या त्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर प्रहार संघटनेचे सर्वस्व जे बच्चू कडू आहेत, आजपर्यंत दिव्यांगांसाठी लढतात, त्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर एक अनोखा आणि मोठा मोर्चा आम्ही करणार आहोत आणि सरकारला आम्ही जागा केल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Navi Mumbai network.